आपण आहोत काळवाडीच्या रुद्र फापाळे या आठ वर्षाच्या बालकावर चार दिवसापूर्वी जो हल्ला झाला त्या ठिकाणावर आहोत. आपण पाठीमागं पाहतोय, हा बैल इथे बांधलेला आहे, त्याच्या मागच्या बाजूला ऊस आहे, याच्या मागच्या बाजूला इथे त्यांचा गोठा आहे, इथं त्यांचं घर आहे, त्याचबरोबर याच्या ह्या बाजूला सुद्धा ऊस आहे. त्यामुळे या ठिकाणी बिबट्याला लपण मोठ्या प्रमाणात आहे. माणूस घराच्या बाहेर पडला, शेतामध्ये पाऊल टाकलं का बिबट्याचा हल्ला होऊ शकतो. वन विभागाने या संदर्भात काळजी घेणं गरजेचं आहेच, परंतु आपण ज्या ठिकाणी राहतो त्या ठिकाणी आपली सुरक्षितता आपण सुद्धा बाळगायला हवी. आता मागे आपण पाहतोय यांचं हे घर आहे. ह्या घराच्या बाजूला चार दिवसापूर्वी याच ठिकाणी रुद्र फापाळे या आठ वर्षाच्या बालकावर हल्ला झाला. बिबट्याने त्याला उसामध्ये नेलं आणि ठार केलं. ते ठिकाण आहे, हेच ते ठिकाण आहे. या उसामध्ये बिबट्या त्याला घेऊन गेला आणि ठार केलं. आता मागच्या बाजूला आपण पाहतोय हा गोठा आहे. याच ठिकाणी घटना घडल्यानंतर वन विभागाने इथं पिंजरा लावलेला आहे, परंतु या पिंजऱ्यामध्ये अद्याप बिबट्या गेलेला नाही. हा चौथा दिवस आहे. आपण या पिंजऱ्यामध्ये पाहतोय त्यांना आता काही खाद्य दिसत नाही, परंतु याच्या अगोदर किंवा संध्याकाळी ते ठेवत असतील. प्रत्येक शेतकऱ्यांनी याबाबतची काळजी घेणं अपेक्षित आहे. आपण ज्या ठिकाणी राहतो ते ठिकाण सुरक्षित असायला हवं. आणि या ठिकाणचं एक वेगळं वैशिष्ट्य सांगता येईल म्हणजे या शेतकऱ्याच्या इथे शेळ्या आहेत. शेळ्यांचा वास अधिक प्रमाणामध्ये येतो आणि त्याचा परिणाम कदाचित बिबट्याचं वास्तव्य या ठिकाणी राहण्यासाठी होऊ शकतो आणि त्यामुळे बिबट्या या ठिकाणी हल्ला करू शकतो. आपण इथे पाहतोय यांचा जनावरांचा गोठा आहे, त्याचबरोबर इथं बाजूला घर आहे. आपण पाहतोय अगदी घराला खेटून इथे ऊस आहे, तर ह्या ऊसाच्या शेजारी असल्यामुळे बिबट्याचा हल्ला अगदी सहज होऊ शकतो. आता या संदर्भामध्ये शेतकरी अतिशय गरीब असतो, एवढा खर्च करू शकत नाही, त्याच्यामुळे बिबट्याचे हल्ले होऊ शकतात. आता आपण याच्या पाठीमागं पाहू शकतो, इथे गायांचा गोठा आहे. हा गायांचा गोठा मुक्त गोठा आहे. ह्या गोठ्यामुळे सुद्धा बिबट्या इथं येऊ शकतो आणि एखाद्या जनावरावर हल्ला करू शकतो. शेतकऱ्यांनी सुद्धा याबाबतची काळजी घेणं गरजेचं आहे. घराशेजारी जर ऊस असेल आणि ऊसामध्ये जर बिबट्या लपून बसला आणि एखाद्या बाळावर हल्ला केला तर वन विभागाबरोबरच आपली आपल्या कुटुंबाची जबाबदारी संबंधित शेतकऱ्यांनी घेणं गरजेचं आहे. या संदर्भामध्ये वन विभाग जनजागृती करत आहे, परंतु शेतकरी शेतामध्ये राहतात. शेतामध्ये राहत असताना दिवसभर काबाड कष्ट करायचं, शेतामध्ये काम करायचं, शेतामध्ये पिकवलेल्या पिकाला बाजारभाव मिळतोच असं नाही. संध्याकाळी घरी यायचं, गुराढोरांना खायला घालायचं, कच्च्या बच्चांना दोन वेळेचं खाऊ घालायचं, झोपी घालायचं. सकाळी दूध काढायला उठायचं, गोठ्यामध्ये जायचं, घास कापायला जायचं, घरातली पोरं बरोबर येतात आणि मग बिबट्या हल्ला करतो. वन विभाग, शासन आणि संबंधित शेतामध्ये राहणारे ही लोक यांनी सुद्धा या संदर्भामध्ये काळजी घेणं गरजेचं आहे. आता आपल्यासोबत हे दादा आहेत. दादा, तर तुम्ही शेतामध्ये राहताय, राग मानू नका, परंतु घराच्या सगळ्या बाजूने ऊस आहे.
शेतकऱ्यांनी सुद्धा स्वतःहून काही काळजी घेणं गरजेचं आहे. काय तुम्ही सांगाल, काय उपाययोजना करायला हवी?
आता काळजी घेणं मग आता समजा कुंपण करणं किंवा काय अशा भानगड, शेवटी सगळ्यांचीच परिस्थिती परिस्थिती तशी नाही आहे ना.
बाबा, प्रश्न परिस्थितीचा नाही, परंतु आपण आता काळजी घ्यायला आता पहा, तुमचं हे जे घर आहे, घराच्या ह्या बाजूने ऊस, पश्चिमेला ऊस, पूर्वेला ऊस, दक्षिणेला ऊस, इथं शेळे आहेत, तुमचा मुक्त गोठा आहे, बिबट्याचा वावर इथं कायमस्वरूपी असू शकतो आणि मग हल्ले अधिक प्रमाणात वाढतील किंवा भविष्यकाळात पण होतील.
नाही नाही घ्यायला तर पाहिजे. हां, होणार होणार.
शेतकऱ्याची सुद्धा स्वतःहून काही जबाबदारी नाही का?
आणि आहे तुमचं म्हणणं मान्य आहे, पण वन खात्याने त्यांचा बंदोबस्त करणं लवकरात लवकर हे त्यांचं,
आता बिबट्यांची संख्या खूप आहे. चार बिबटे पकडले तर चाराशे पुन्हा चाळीस होत आहेत किंवा बिबटे पकडलेले कुठे सोडतायत?
आणि त्यांनी मारायला बी परवानगी दिली पाहिजे ना म्हणजे.
नाही, नाही, त्यांना मारायला परवानगी देणं हे केंद्र सरकारच्या अखत्यारीतला विषय आहे.
हां.
तूर्त तूर्त आपण ज्या ठिकाणी राहतो त्या संदर्भामध्ये आपण स्वतःची काळजी व्यवस्थितपणे घ्यायला हवी किंवा कसं सांगाल?
आणि काळजी तर घ्यायला हवीच, पण कामही शेतात किंवा असं काही केलं तर पाहिजे. भरणे करणं, कुठं काय लाईटीचा प्रॉब्लेम असतात, बरेचसे प्रॉब्लेम, किंवा स- कुठं गावाला गेला ते खादट काढायला टाईम होतो, माहिती खादट तर काढली पाहिजे. आपण एक वेळेला उपाशी राहू शकतो, हे जनावर नाही ना उपाशी ठेवू शकत.
आता तुमच्याकडे काही शेळ्या पण आहेत, शेळ्यांचा किंवा त्या बोकडाचा स्मेल येतो, त्या वासामुळे बिबट्या इथं जास्त काळ वास्तव्य करू शकतो.
हां हां.
काय याच्यावर उपाययोजना तुम्ही कराल किंवा शासनाने काय करायला हवं?
आता उपाय त्याच्यावर अवघड आहे उपाय करणं म्हणजे.
याला बंदिस्त गोठा करायला हवा.
हा, बंदिस्त
चला, आपल्याकडे दुसरे दादा आहेत. दादा, तुम्ही काय सांगाल? आता इथं तुम्ही जे राहताय, शेतकरी शेतामध्ये राहतो, त्याचं एक पाऊल घरात आणि एक पाऊल शेतामध्ये असतं, परंतु स्वतःची काळजी स्वतः आपण घेण्यासाठी काही प्रयत्न करायला हवेत का किंवा काय उपाय सुचवाल?
तर काय.
ना अशा घटना जर टाळायच्या असतील तर काय करायला हवं?
घटना आता समजा लहान मुलं आपण घरात, लहान मुलं सारखी घरात तर नाही ना ठेवू शकत, किंवा आपणही बी काम तर हे शेतात केलंच पाहिजे, पाणी भरणं
चला तुम्ही सांगा. शेतकरी म्हणलं की चोवीस तास काम आहेच त्याचं.
मग किंवा खादट काढणं कुठं काय, शेवटी त्याला टायमिंग नाही. जे नोकरीवर आहे तुम्हाला आहे टायमिंग, आम्हाला टायमिंग नाही ना खादटी काढणं किंवा काही. कवाय जी वेळ येईन त्यावेळेला ते काम केलंच पाहिजे, अंधार असो काही असो. हा,
एक नक्कीच आहे, शेतकऱ्याला शेतामध्ये काम करावं लागतं, त्यामुळं मुलाबाळांना कंपाऊंड करून राहणं हे तितकंसं शक्य जरी नसलं तरी भविष्यकाळामध्ये ह्या उपाययोजना करणं गरजेचं आहे. अर्थात राहायच्या ठिकाणी आपण कंपाऊंड करू शकतो, पण शेतामध्ये कामावर गेल्यावर काम करत असताना जर बिबट्याने हल्ला केला तर मग ती जोखीम कोणाची, हाही प्रश्न आहे.
बाबा लहान मुलं
आणि लहान मुलांची काळजी कशी किती घ्यायची, त्यांना शाळेत जावं लागतं, रस्त्याच्या दोन्ही बाजूने ऊस असतो, शेतकऱ्यांनी करायचं तरी काय?
गाडी प्रत्येकाका नाही आहे ना, मोटरसायकल आहे, मोटरसायकलीच्या मागं लागत यात. हा, आहेत ना.
हो, अशाही घटना घडलेल्या.
बरं आता गा गडी
ताई, तुम्ही काय सांगाल? तर तुम्ही शेतामध्ये राहता, बिबट्याचे हल्ले वारंवार वाढतायत, तुमची काय सूचना असेल, काय काळजी घ्यायला पाहिजे? अच्छा, तुम्हाला काही सांगता येत नाही. ताई बहुधा बोलायला थोड्याशा लाजतायत किंवा सांगता येत नसेल. तुम्ही एक सांगा, शेतकरी शेतामध्ये राहतो, आपली मुलं बाळं घेऊन राहतो, सगळ्याच गोष्टी करणं जरी शक्य नसलं तरी ज्या ठिकाणी आपण मुक्कामी राहतो तिथं काहीतरी कंपाऊंड करणं किंवा सुरक्षितता ठेवणं, घराच्या शेजारीच ऊस न लावणं, ह्या गोष्टी करायला हव्यात.
आता आपल्या ठिकाणी नाही लावू शकत, दुसऱ्याला नाही ना लावू नका म्हणून सांगू शकत आपण.
म्हणजे शेजाऱ्यांनी सुद्धा थोडं सहकार्य करायला हवं.
नाही, वावरात दुसरा माल करायची परिस्थिती नाही आहे ना. समजा ऊस नाही ना सोडत, मग त्यांना ऊस लावू.
शेतकरी आली फुटभर पण जागा सोडत नाही. ताई, तुम्ही काय सांगाल? आता आपण इथं जी घटना घडलेली आहे, तुमच्या घराच्या एका बाजूला ऊस, पश्चिमेला ऊस, पूर्वेला ऊस, दक्षिणेला ऊस, आपण शेतामध्ये राहतो, स्वतः काही काळजी घेणं अपेक्षित आहे का किंवा काय तुम्ही सांगाल?
आता कसं राहायचं आम्ही? हे जर असं चाललं कसं राहायचं आणि कसं खायचं आम्ही? बा- घराच्या बाहेर निघायचंच का नाही? हं? आज एवढ्या जवळ झालं आमच्या, हं? असं जवळ झालं मग राहायचं या- यांनी बिबट्याची चारही बाजूनी ऊस आहे.
घराच्या चारही बाजूनी ऊस आहे, मग हा दोष कोणाचा?
मी तर म्हणते ऊस आहे म्हणल्यावर आता उ- क- नाही ऊस करावं तर खायचं काय शेतकऱ्यांनी? आ- हं?
कुंपण करूनही वाघ येतात, कुंपणावर ऊन
आणि असं
पण समजा आपण काही अंतरावर जर ऊसाची लागवड केली, काही जागा सेफ ठेवली, तर शेजारचा शेतकरी ऐकतो का ऐकत नाही?
वावराच्या जाळीवर नाही का वाघ येतात? नाही ना ऐकत.
नाही ऐकत, नाही ऐकत, कोणीच ऐकत नाही.
वावरातून कोणी कोणाला जाऊन द्यायला मागत नाही, तो बाकीचा विषय काय.
शेतकरी कोण कोणाचं मोकळं जाऊन देते नाही तर असं मोकळं ठेवणार का शेतकरी? नाही ठेवीत.
आपण पाहतोय वन विभाग अनेकदा शेतकऱ्यांना सांगतायत की तुम्ही सुरक्षित राहा, घराच्या बाजूला ऊसाची लागवड करू नका, परंतु घर असतं स्वतःच्या जागेमध्ये आणि बाजूच्या ठिकाणी शेजारचा शेतकरी अर्धा फूट सुद्धा जागा सोडत नाही, अगदी बांध कोरून त्याच्यामध्ये सुद्धा ऊस लागवड कर-, करत असतो.
तो कसा ऐकत?
याला एकच उपाय आहे आणि तो म्हणजे या बिबट्यांना पकडणं, त्यांना ठार करणं आणि नसबंदी करणं.
आणि एवढाच होता.
तेवढाच पर्याय आहे.
हा जर उपाय केला नाही तर भविष्य काळामध्ये बिबट्यांची संख्या तर वारंवार वाढेलच, परंतु ही जनता रस्त्यावर उतरेल. आज ही जनता अधिकाऱ्यांच्या विरोधात आक्रोश करते, उद्या ही जनता लोकप्रतिनिधी आणि सगळ्यांच्याच विरोधात आक्रोश करायला कमी पडणार नाही, कमी करणार नाही. वन विभाग शासन या संदर्भामध्ये वेळीच दखल घेईल आणि उपाययोजना करेल अशीच अपेक्षा. एखादी घटना घडल्यावर वन विभागाला जाग येते, पाच पंचवीस पिंजरे लावतात, सगळा स्टाफ इथं येतो, परंतु त्याच्या अगोदर संबंधित शेतकरी चार चार वेळा सांगतो आमच्या इथे पिंजरा लावा, पिंजरा लावा. त्यावेळेस वन विभागाचे कर्मचारी सोयीस्कर उत्तर देत आहेत, आमच्याकडे पिंजराच नसतो, रोज अनेकांचे फोन येतात, मग आम्ही करायचं तरी काय? मग घटना घडल्यावर पंचवीस पिंजरे येतात कुठून? ज्या ज्या काय अडचणी असतील ते शेतकऱ्यांना तुम्ही समजून सांगणं गरजेचं आहे, मार्ग काढणं गरजेचं आहे आणि शेतकऱ्याची मदत काही लागत असेल तर ती सुद्धा घेणं गरजेचं आहे. शेतकरी बांधवांनो, दिवस अतिशय खडतर आहे.
आपण जगलो तर बरंच काय करू शकू. आपण आपल्या घराजवळ सेफ राहणं, सुरक्षित राहणं ही सुद्धा आपली जबाबदारी. तुम्ही काय सांगाल, शेतकरी शेतामध्ये राहतो, शेताच्या शेतामध्ये ऊस लागवड करतात, घराच्या चारही बाजूने ऊस असतो, बिबट्या परिसरामध्ये येतो, शेतकऱ्यांचे अनेक जोडधंदे असतात, म्हणजे मुक्त गोठा असतो, शेळ्या असतात आणि मग ह्या सगळ्या वासाने बिबट्या जवळपास येतो. शेतकऱ्याची लहान लहान मुलं असतात, एखादा बाहेर गेला, दूध काढायला गेला, गायला चारा टाकायला गेला की बिबट्या हल्ला करतो. तुम्ही काय सुचवाल, काय करायला पाहिजे?
याच्यामध्ये सर काय आहे ना की आता बिबट्या हल्ला करतोय तर शेतकऱ्याची चूक नाही की तुझं घ- घराजवळ ऊस लावतोय, त्याची शेती आहे, तो ऊस लावणारच, लहान मुळे ती घराजवळ खेळणारच, लोक काम करणारच. त्याच्यावर एकच उपाय आहे की आता वन विभाग काय करतोय, पिंजरा लावतो आणि बिबट्या जवळपास सोडून देतो कुठेतरी, तोच बिबट्या फिरून परत त्या परिसरात येतो आणि हल्ला करतो. त्यामुळं यावरती ठो ठोस उपाययोजना करण्याची गरज आहे.
की बिबट्याने पकडलेले बिबटे सोडू नयेत, त्यांना एक तर दूरवर जंगलात सोडून यावं सोडून यावं कुठेतरी सुरक्षित ठिकाणी, किंवा त्यांना पिंजरे करून बंदिस्त ठेवावं.
सोडू नये, दूरवर सोडावं. येस येस बंदिस्त किंवा अभयारण्य सोडा मोठ्या, जिथे की ते अ, परिसरात येणार नाही तिथे नागरिकांमध्ये. आणि खूपच भयावर भयावह वातावरण इथं निर्माण झालेलं आहे, त्यामुळे वन विभागाला जरा अ, इथं लक्ष देण्याचं गरज आहे.
वन विभागाच्या अधिकाऱ्यांनो, कर्मचाऱ्यांनो, तुम्ही खूप कष्ट करताय, तुमच्याबद्दल वेगळं मत मांडायचं का तसं काही कारण नाही, परंतु एखादी घटना घडली की उद्रेक साहजिकच उमटतो, परंतु तुम्ही सुद्धा या संदर्भामध्ये वरिष्ठांना योग्य पद्धतीनं अहवाल देऊन काय काय उपाययोजना करता येतील आणि त्याची प्रत्यक्षात अंमलबजावणी होईल याबाबतची जर दखल घेतली नाही तर एक दिवस मात्र हे सगळे शेतकरी आणि जनता रस्त्यावर उतरेल. आपल्यासोबत एक दुसरे सहकारी, काय तुम्ही सांगाल, या ठिकाणचे काही जोडधंदे असतात, म्हणजे मुक्त गोठा, शेळ्या पालन असतं, त्याच्यामुळे बिबट्याचं वास्तव्य पण वाढतं आणि वन विभाग म्हणतोय घराच्या कडेला ऊस लागवड करू नका, आजूबाजूला सेफ राहा, रस्ते मोकळे ठेवा, काय तुम्ही सुचवाल?
शेतकऱ्यांची घटना घडली.
असं नाही ना, दुसऱ्याला कोणी आपण सांगू शकत नाही ना, तुम्ही आम तुमच्या शेतामध्ये ऊस नका करू किंवा हे पीक नका घेऊ, ते पीक नका घेऊ, आम्हाला अडचण होते, असं नाही होऊ शकत ना. तो त्याचा प्रश्न आहे, तो काय करतोय काय नाही ते आपण नाही त्यांना सांगू शकत.
सामंजस्याने जर मार्ग काढला, शेवटी आपण जगलो तर काय करू शकू. आज आपल्यावर वेळ आहे, उद्या त्याच्यावर पण वेळ येऊ शकते.
बरोबर आहे, त्याच्यावर पण वेळ येईल. सामंजस्याने पण आता सरकारने पण काहीतरी निर्णय घेतला पाहिजे ना. आमच्या इथं वाघ आहे आम्ही सांगतोय, तर तुम्ही काय जर त्याच्यावर कुठे पर्यायच काढत नाही, पिंजरे वगैरे जर अगोदरच अगोदर लावले असते, आता घटना घडवून गेल्यावर पिंजरे लावून उपयोग नाही ना त्याचा काही.
आपण शेतामध्ये राहतो, शेतकरी शेतामध्ये राहिलंच पाहिजे, परंतु आपण तिथं काही पूरक व्यवसाय करतो, जोडधंदे, शेळी पालन असेल किंवा मुक्त गोठा असेल, मग ते शेळ्यांच्या वासाने सुद्धा बिबट्या आजूबाजूला राहतो, त्याच्यावर भविष्य काळामध्ये शेतकरी म्हणून काही उपाययोजना करणार आहात का नाही?
तर उपाययोजना काय आता, मग शिळ्या वगैरे पाळायच्या नाही का आम्ही?
बंदिस्त गोठा वगैरे
मग बंदिस्त किती गोठा केला तरी पण तो वास येणारच, किती लांब हे केलं तरी वास जाणारच.
नाही, पण कसं आहे, आपण ज्यावेळेस लाकडी गोठा करतो किंवा तटक्या लावतो तर बिबट्या आतमध्ये येऊ शकतो.
हा, आतमध्ये येऊ शकतो, त्याची जंप तेवढी मोठी असतेच ना, तो उडी मारतोच तेवढी.
येऊ शकतो.
काय वन विभागाने काय करणं अपेक्षित आहे?
वन विभागाने ते मग आता तो आम्ही सांगतो इथं बिबट्या आहे आमच्याकडे, तुम्ही त्याची दक्षता घेऊन तिथं काहीतरी हा सांगितलं, द- दखल घ्यायला हवी ना त्यांनी.
हा म्हणजे अगोदर आपण वन विभागाला सांगितल्यावर त्यांनी दखल घ्यायला हवी.
आमच्याकडे पाय दिसतात, ते म- वाघ दिसतोय लोकांना, तुम्ही यायला पाहिजे तिथं, काहीतरी केलं पाहिजे ना, पिंजरे लावले.
वन विभागाच्या अधिकाऱ्यांना एक निश्चित आहे, एखाद्या शेतकऱ्याचा जर तुम्हाला फोन आला किंवा तुम्हाला सूचना केली तर तुम्ही त्या ठिकाणी पिंजरा लावणं गरजेचं आहे. तुमचा कर्मचारी त्या ठिकाणी पाठवून काय काय काळजी घेणं हे सांगणं गरजेचं आहे.
हे नोकरीवाले यांना टायमिंग आहे शेतीचं, आपल्याला टायमिंग नाही शेतकऱ्याला,
जर तुम्ही अशा प्रकारच्या सूचना दिल्या नाही तर भविष्य काळामध्ये या सगळ्या गोष्टीचा उद्रेक होऊ शकतो.
आपल्याला टायमिंग नाही. टायमिंग टायमिंग नाही.
नोकरदार मंडळी जो आहेत, नोकरदार मंडळीची सकाळी आठ ते सहा ही वेळ असू शकते, परंतु जो शेतकरी शेतामध्ये काम करतो तो पहाटे शेतामध्ये जातो, रात्री आठ नऊ वाजता येतो, दिवसभर लाईट नसते.
तुम्ही कुठं गावाला गेले, वाजता सहा वाजता आले, तुम्ही रात्र आलो हे नाही तुम्ही असं काही खायला काढून हे घातलंच
संध्याकाळी लाईट आल्यावर ते शेतकऱ्याला मोटर चालू करायला लागतं आणि पाणी भरावं लागतं.
नाही शेतकऱ्याला.
त्यामुळे अक्षरशः ते, त्या माणसाचा जीव धोक्यामध्ये घालून तो शेतकरी करत असतो. आज शेतकऱ्याची अवस्था म्हणजे मुख्य बिचारी अशी झालेली आहे. वन विभागाचे अधिकारी येतात, मार्गदर्शन करतायत, असं करा, तशी काळजी घ्या, अशा पद्धतीने वा शेतामध्ये वाकून खुरपू नका, उभ्याने कामं करा. सांगणं सोपं आहे हो, पण प्रत्यक्षात करणं प्रचंड अवघड आहे. शेतामध्ये असलेलं लहान पीक उभ्याने खुरपू शकत नाही, बसूनच खुरपणी करावी लागते. आपण चार दिवसापूर्वी पाहिलं, लेंडेस्थळ या ठिकाणी अश्विनी वळवळे ही महिला फ्लावर किंवा कोबीचं पीक खुरपत असताना बिबट्या मागून आला आणि त्या महिलेच्या मानेला पकडून उसामध्ये नेलं. आजूबाजूची लोक पळाली म्हणून त्या महिलेचा जीव वाचला. आता कालच पिंपरी पेंढराच्या त्या ठिकाणी एक महिला बाजरी पिकाचं राखण करत होती. राखण करत असताना बिबट्या उसाच्या शेतामधून आला, त्या महिलेला पकडलं आणि उसामध्ये नेऊन ठार केलं. आपण ज्या ठिकाणी आता उभे आहोत, रुद्र फापाळे हा आठ वर्षाचा बालक अक्षरशः बिबट्याच्या हल्ल्यामुळे मृत पावलेला आहे. अशा घटना मोठ्या प्रमाणात भविष्यकाळात सुद्धा वाढणार आहेत. वन विभाग, शासन या संदर्भात जर दखल घेतली नाही तर याचा उद्रेक निश्चित वाढणार आहे. काल पिंपरी पेंढरा या ठिकाणी आपण पाहिलं, जनतेचा आक्रोश किती होता, अधिकाऱ्यांना कशा प्रकारे घेराव घातला होता किंवा याच ठिकाणी अधिकाऱ्यांना लोक कशा प्रकारे चिडलेले होते. जनतेचा रोष तुमच्यावर रागवण्याचा मुळीच नसतो, परंतु घटना घडल्यानंतर वन विभागाला जर जाग येत असेल आणि अगोदरच जर काही उपाययोजना होत नसेल तर हा उद्रेक भविष्यकाळामध्ये अधिक वाढणार आहे. पोषक वातावरण असल्यामुळे बिबट्यांची संख्या वारंवार वाढते. एक तर बिबट प्राणी हा मांजर प्रवर्गातील असल्यामुळे, मांजर कुळातील असल्यामुळे त्याला पिल्लं अधिक प्रमाणामध्ये होतात. आता शासन म्हणतंय बिबट्यांची आम्ही नसबंदी करू, अशा प्रकारचा प्रस्ताव केंद्राकडे पाठवण्याचा प्रयत्न सुरू आहे. परंतु बिबट्यांवर केवळ नसबंदी करून बिबट्यांची संख्या कमी होणार नाही, बिबट्याचे हल्ले थांबणार नाही. जर बिबट्यांवर नसबंदी केली तरी तो बिबट्या दहा वर्ष जगणार आहे. चार पाचशे बिबटे आपल्या जुन्नर तालुक्यामध्ये असण्याची शक्यता आहे. मग हे सगळे बिबटे कुठे ना कुठे दररोज हल्ले करणार आहेत. वन विभागाच्या अधिकाऱ्यांना बिबट्या पकडा, पकडलेला बिबट्या ठार करा अथवा तुम्ही त्यांना सुरक्षित ठिकाणी पिंजऱ्यामध्ये ठेवा, लाईटची व्यवस्था दिवसभर ठेवा. हे प्रश्न सुटले नाही तर घाम गाळणारा शेतकरी शिवाय राहणार नाही. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Kalwadi.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.